हिवाळ्यामध्ये वापरण्यासाठी बेस्ट 5 मॉइश्चरायझर्स कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुमची जर स्किन ड्राय असेल किंवा खूप जास्त प्रमाणात कोरडी असेल किंवा हिवाळ्यामध्ये ती जास्त कोरडी पडत असेल तर तुम्ही कोणते मॉइश्चरायझर्स वापरावेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिलं जे moisturizer आहे ते आहे एमोलिन क्रीम, जी मी पर्सनली वापरते आणि ती खूप चांगली आहे. आता माझी स्वतःची स्किन ऑइली आहे, पण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मी स्किनवरती सॅलिसिलिक ॲसिड वापरते. त्यामुळे सॅलिसिलिक ॲसिड सीरम आणि फेस वॉश जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा ऑटोमॅटिकली तुमची जी स्किन आहे ती थोडीशी ड्राय पडायला लागते. आणि आता तर हिवाळा आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये माझी स्किन जास्त प्रमाणात ड्राय पडतीये. सो मी एमोलिन क्रीम वापरते, पण एमोलिन क्रीम मी फक्त रात्री झोपताना वापरते, सकाळी नाही वापरत. सो सॅलिसिलिक ॲसिडचं सीरम लावते मी आणि मग त्याच्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांनी मी ही एमोलिन क्रीम लावते. याने स्किन खूप मस्त मॉइश्चराईज होते. किती पण ड्रायनेस असेल स्किनमध्ये तो निघून जातो आणि मस्त छान इफेक्ट दिसून येतो. त्यामुळे तुमची जर स्किन खूप जास्त ड्राय असेल आणि तुम्ही जर एखादं स्वस्त मॉइश्चरायझरच्या शोधात असाल तर तुम्ही ही जी क्रीम आहे किंवा हे जे moisturizer आहे ते नक्की वापरू शकता. हे जे moisturizer आहे ते मेडिकेटेड आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये मिळून जाईल किंवा ऑनलाईन तुम्ही विकत घेऊ शकता. मेडिकलमध्ये I think हे ना याची MRP जी आहे ती 380 रुपयांच्या अराउंड आहे, पण ॲमेझॉनवरती किंवा नायकावरती किंवा ऑनलाईन कोणत्याही वेबसाईटवरती तुम्हाला ही मोस्टली डिस्काउंटमध्ये मिळेल. मी तर ऑनलाईनच विकत घेते, कारण ऑनलाईन डिस्काउंट अवेलेबल असतात. आपण जेव्हा मेडिकल किंवा दुकानात जातो तेव्हा तिथे आपल्याला MRPवरतीच घ्यावं लागतं. सो ऑनलाईन घ्या, तुम्हाला डिस्काउंट रेटमध्ये मिळेल आणि याची क्वांटिटी पण भरपूर आहे. 100 ग्रॅम प्रोडक्ट तुम्हाला मिळतं, अशी मोठी ट्यूब येते आणि पॅकेजिंग इतकं काही म्हणजे खूप अशा त्या टिपिकल बोरोलिनच्या वगैरे ट्यूब असतात ना, किंवा सोफ्रामायसिन पण नाही म्हणता येणार, बोरोलिनचं एक्झाम्पल तुम्ही घेऊ शकता. त्या प्रकारची ही क्रीम असते दिसताना, पण प्रोडक्ट जबरदस्त आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मी तुम्हाला ही जी क्रीम आहे ती हायली रेकमेंड करेन. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, ही क्रीम भलेही कितीही मॉइश्चरायझिंग किंवा हायड्रेटिंग असली ना तरीही क्रीम लावल्यावरती स्किन अशी तेलकट किंवा चिकट होत नाही. छान लाईटवेट moisturizer आहे, त्यामुळे मला तरी पर्सनली खूप आवडतं आणि माझ्या स्किनवरती ते चांगल्या पद्धतीने कामसुद्धा करतं. दुसरं जे moisturizer आहे ते आहे सेरावीची मॉइश्चरायझिंग क्रीम. आता ही जी क्रीम आहे ना त्यामध्ये सेरामाइड्स आहेत, हायलरॉनिक ॲसिड आहे. आता हे दोन्ही जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते स्किनला मॉइश्चराईज करण्यासाठी उत्तम असतात. त्याचसोबत स्किनचं जे बॅरियर आहे ते सेरामाइड रिपेअर करण्याचं काम करतात. म्हणजे बऱ्याचदा ना आपली स्किन काही कारणांमुळे खूप जास्त इरिटेट होते आणि स्किनवरची जी प्रोटेक्टिव्ह लेअर असते ना त्याला कुठेतरी इजा पोहोचली जाते. आपण बरेचसे प्रोडक्ट वापरतो स्किनवरती किंवा बऱ्याचशा गोष्टींच्या आपली स्किन कॉन्टॅक्टमध्ये येते, ज्यामुळे स्किन खराब होण्याचे चान्सेस असतात. तर हे जे बॅरियर आहे ना, ते रिपेअर करण्यामध्ये सेरामाइड हे जे इन्ग्रेडियंट आहे ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. त्यामुळे सेरावीमध्ये सेरामाइडसुद्धा आहे आणि सोबतच हायलरॉनिक ॲसिड आहे, ज्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने स्किनला मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होतं. हायलरॉनिक ॲसिड जे आहे ते स्किनमध्ये मॉइश्चरला लॉक करण्याचं काम करतं, ज्यामुळे ते जे मॉइश्चरायझेशन आहे ते खूप जास्त काळपर्यंत टिकतं आणि ऑब्व्हियसली स्किन पण त्यामुळे छान मॉइश्चराइज्ड, सॉफ्ट आणि सपल होते. त्यामुळे हे जे moisturizer आहे ते खूप चांगलं आहे, तुम्ही नक्की वापरू शकता. प्लस हे जे moisturizer आहे ते नॉन कॉमेडोजेनिकसुद्धा आहे. आता नॉन कॉमेडोजेनिक म्हणजे काय, तर बऱ्याचदा काय होतं ना, ज्यांची स्किन ऑइली असते त्यांच्या बाबतीत हे जास्त होतं की एखादं प्रोडक्ट वापरलं आणि ते जर कॉमेडोजेनिक असेल ना, कॉमेडोजेनिक प्रोडक्ट्समुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरचे जे छिद्र असतात, जे पोर्स असतात ते ब्लॉक होतात आणि मग त्यामुळे आपल्याला पिंपल्स किंवा ॲक्ने वगैरे या सगळ्या गोष्टी येतात. आता एखादा प्रोडक्ट जर नॉन कॉमेडोजेनिक असेल तर त्याने आपले जे छिद्र आहेत ते ब्लॉक होत नाहीत आणि मग आपल्याला पुढे जाऊन पिंपल्स येत नाहीत. त्यामुळे ज्यांची स्किन टाईप ऑइली आहे किंवा ज्यांची स्किन कॉमेडोजेनिक आहे, लगेचच छिद्र ब्लॉक होतात, अशा स्किन टाईप असणाऱ्या लोकांना नॉन कॉमेडोजेनिक प्रोडक्ट वापरण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे हे जे moisturizer आहे ते ड्राय स्किनसाठी जरी असलं तरी यातले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते नॉन कॉमेडोजेनिक आहेत. त्यामुळे तुम्ही जर माझ्यासारखे असाल की बाबा तुमची स्किन ऑइली आहे पण तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड किंवा बाकी कोणतेही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वापरताय ज्यामुळे तुमची स्किन ऑइली असून पण थोडीशी ड्राय वाटते, तर तुम्ही हे जे moisturizer आहे ते नक्की वापरू शकाल. म्हणजे तुमच्या स्किनवरचा ड्रायनेससुद्धा निघून जातो, प्लस तुमचे छिद्र ब्लॉक होऊन तुम्हाला पिंपल्स, ॲक्नेचा सुद्धा इश्यू होत नाही. आणि हिवाळ्यात बऱ्याच ऑइली स्किन असणाऱ्यांची स्किनसुद्धा ड्राय पडते, करेक्ट? त्यामुळे हिवाळ्यातसुद्धा तुम्ही हे moisturizer अगदी बिनधास्तपणे वापरू शकता. तुमची स्किन जर ॲक्ने प्रोन असतील, त्याच्यावरती लगेच पिंपल्स येत असतील तरीसुद्धा तुम्ही हे जे moisturizer आहे ते नक्कीच वापरू शकता, कारण ते नॉन कॉमेडोजेनिक आहे. हे moisturizer 300 ते 400च्या मध्येच आहे. प्रत्येक प्रॉडक्टची MRP मी स्क्रीनवरती नक्कीच मेन्शन करेन. पुढचं जे moisturizer आहे ते आहे Dot and Key ceramide and hyaluronic barrier repair moisturizer. आता हे जे moisturizer आहे ते पुन्हा मी जसं आधी सांगितलं ते तुमच्या स्किनचं बॅरियर रिपेअर करतं. बॅरियर रिपेअर करणं म्हणजे मी पुन्हा एकदा सांगते, म्हणजे ते का इतकं गरजेचं आहे ते तुम्हाला कळेल. सो स्किनवरती ना बॅरियर, स्किन बॅरियर म्हणजे काय, आपल्या स्किनवरती एक प्रोटेक्टिव्ह लेअर असते जी आपल्या स्किनचं बेसिकली संरक्षण करत असते, जेणेकरून आपली स्किन खराब होऊ नये. आता हे कशापासनं आपल्या स्किनचं संरक्षण करते, तर अगदी बऱ्याचदा बाहेरचं वातावरण जर चांगलं नसेल तर आपली स्किन खराब होऊ शकते किंवा आपण एखादे चुकीचे प्रोडक्ट वापरतोय, खूप जास्त खराब केमिकल वापरतोय, तर त्याने आपली स्किन खराब होत असते किंवा आपण काही केमिकल्स जास्त प्रमाणात वापरतोय तर त्याने सुद्धा आपली स्किन खराब होऊ शकते, करेक्ट? तर या सगळ्यापासून प्रोटेक्ट करण्याचं काम आपलं जे स्किन बॅरियर असतं ते करत असतं. पण बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा केमिकल्सचा खूपच भडीमार करतो स्किनवरती किंवा ओव्हर एक्सफोलिएशन करतो, म्हणजे हे जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स येतात ना हल्ली, सीरम्स जे येतात जसं की AHAs, BHAs किंवा मग नायसिनामाइड, सॅलिसिलिक ॲसिड वगैरे वगैरे, लॅक्टिक ॲसिड, कोजिक ॲसिड, तर हे सगळे जेव्हा आपण अतिप्रमाणात या सगळ्याचा वापर करतो तेव्हासुद्धा आपलं जे स्किन बॅरियर आहे, जी प्रोटेक्टिव्ह लेअर आहे ती डॅमेज होते किंवा बऱ्याचदा वातावरणामुळे सुद्धा ती जी स्किन बॅरियर आहे तीच बऱ्याचदा डॅमेज होते. तर मग त्या स्किन बॅरियरला रिपेअर करणंसुद्धा गरजेचं असतं. त्यामुळे आजकाल मार्केटमध्ये बऱ्याचशा क्रीम्स येतात ज्या तुमच्या स्किन बॅरियर रिपेअर करतात, ज्यामुळे आपली जी स्किन आहे ती प्रोटेक्टेड राहते. आता पूर्वी तर ह्या ज्या स्किन बॅरियर क्रीम होत्या त्या नव्हत्या, पण आता याचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण की आपण स्किनला एक्सफोलिएट करण्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. म्हणजे आजकाल मी जसं मगाशी म्हणाले, आपण kojic acid, salicylic acid, glycolic acid हे जे सगळे केमिकल एक्सफोलियंट्स आहेत त्याचा वापर जो आहे तो जास्त प्रमाणात करतो आणि बऱ्याचदा याचा जास्त वापर केल्यामुळे किंवा जास्त काळासाठी वापर केल्यामुळे किंवा चुकीच्या पद्धतीने वापर केल्यामुळे आपला जो स्किन बॅरियर आहे तो खराब होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा आपण स्किन बॅरियर रिपेअर क्रीम वापरतो तेव्हा हे जे एक्सफोलियंट्स आहेत त्याचा दुष्परिणाम आपल्या स्किनवरती होत नाही, त्याचे फक्त चांगले बेनिफिट्सच आपल्याला मिळतात आणि आपल्या स्किनवरची जी प्रोटेक्टिव्ह लेअर आहे, जो आपल्या स्किन बॅरियर आहे तो सुद्धा चांगला राहतो. त्यामुळे आजकाल मॉइश्चरायझर्समध्ये बऱ्याचशा स्किन बॅरियर रिपेअरिंग हा जो घटक आहे तो असतोच, त्यामुळे ते वापरलेलं कधीही चांगलं. सो हे जे डॉट अँड कीचं moisturizer आहे त्यामध्ये सुद्धा स्किन बॅरियर रिपेअरिंगचं एक फंक्शन आहे. यामध्ये सेरामाइड्स आहेत जे तुमचं स्किन बॅरियर रिपेअर करतं. त्याचसोबत याच्यामध्ये हायलरॉनिक ॲसिड आहे जे उत्तम असतं मॉइश्चर लॉक करण्यासाठी आणि मॉइश्चरायझेशन जास्त काळापर्यंत टिकवण्यासाठी. या मॉइश्चरायझरची MRP सुद्धा 395 आहे, पण तुम्ही जर ऑनलाईन विकत घेताय तर तुम्हाला थोडंसं स्वस्तात मिळून जाईल. याच्यामध्ये मोठी जी ट्यूब आहे ती सुद्धा येते 175 ग्रॅम. त्याची जी प्राईज आहे ती आहे 600 रुपये. सो तुम्ही तुमच्यासाठी तुम्हाला जे क्वांटिटी योग्य वाटते त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही एखादं moisturizer घेऊ शकता. चांगलं moisturizer आहे आणि हे मॉइश्चरायझरसुद्धा मी तुम्हाला रेकमेंड करेन. पुढचं जे moisturizer आहे ते आहे सेटाफिलचं DAM daily ultra hydrating lotion. Cetaphil हा जो ब्रँड आहे तो बरेचसे डॉक्टर्स रेकमेंड करतात, आपल्यालासुद्धा माहिती आहे, बरेचसे एक्सपर्ट्स हा ब्रँड रेकमेंड करतात, लोकांचे सुद्धा सेटाफिलबाबतचे रिव्ह्यू हे चांगलेच असतात. म्हणजे ओव्हरऑल हा एक असा ब्रँड आहे ज्याच्यावरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो आणि याचे प्रोडक्ट्स वापरू शकतो. आणि हे जे moisturizer आहे सेटाफिलचं ते बऱ्यापैकी पॉप्युलर आहे. बरेच जण हे moisturizer वापरतात, त्याचे चांगले रिव्ह्यू आहेत, त्याला खूप जास्त प्रमाणात सजेस्ट केलं जातं. त्यामुळे हे moisturizer मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल, तुम्हाला दुसरं काही सूट होत नसेल तर Cetaphil is the brand for you. कारण की सेन्सिटिव्ह स्किनसाठी सेटाफिल हा जो ब्रँड आहे तो उत्तम आहे. आणि हे moisturizer तुमची जर स्किन ड्राय असेल, कितीही स्किन ड्राय होऊ दे, त्याला मस्तपैकी मॉइश्चराईज करण्यासाठी हे moisturizer खूप उपयुक्त ठरतं. त्यामुळे तुम्ही नक्कीच हे moisturizer घेऊ शकता. आणि हे moisturizer घेताना ते सूट होईल की नाही, त्याचा काही साईड इफेक्ट होईल का, याचा विचार तुम्हाला करावा लागणार नाही. त्यामुळे हे moisturizer तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. पुढचं जे moisturizer आहे ते आहे रिइक्विलचं ceramide and hyaluronic acid moisturizer. हे सुद्धा moisturizer जे आहे ते पहिले जे डॉट अँड कीचं moisturizer तुम्हाला मी सांगितलं त्याच पद्धतीचं हे moisturizer आहे. याच्यामध्ये पण सेरेमाइडसुद्धा आहेत आणि हायलरॉनिक ॲसिडसुद्धा आहे आणि हे सुद्धा बॅरियर रिपेअर करण्याचं काम करणार आहे. त्यामुळे स्किनला चांगल्या पद्धतीने moisturizer तर हे moisturizer करतंच, पण त्याचसोबत स्किन बॅरियर रिपेअर करण्यासाठी सुद्धा हे उपयुक्त ठरतं. त्यामुळे आता जे मी moisturizer सांगितले ना त्याचा प्राईस पॉईंट आणि तुम्हाला कोणता ब्रँड तुमच्यासाठी जास्त चांगला वाटतो त्या हिशोबाने तुमच्या बजेटमध्ये जे moisturizer बसत असेल किंवा तुम्हाला ज्या ब्रँडवरती विश्वास असेल त्या ब्रँडचं moisturizer तुम्ही नक्कीच तुमच्यासाठी सिलेक्ट करू शकता आणि ते moisturizer नक्कीच वापरू शकता. अशा पद्धतीने ड्राय स्किन असणाऱ्यांनी हिवाळ्यासाठी कोणते मॉइश्चरायझर्स वापरावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ऑइली स्किन असणाऱ्यांनी कोणते मॉइश्चरायझर्स वापरावे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ नक्की करेन, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.